कुंभ राशी 17 ऑगस्ट हा दिवस तुमच्यासाठी आयुष्य बदलून टाकणारा ठरणार आहे. आजचा दिवस तुम्हाला नवी ऊर्जा देईल. सकाळपासूनच तुम्ही स्वतःमध्ये एक हलकी उत्सुकता आणि सकारात्मकता अनुभवणार आहात. आयुष्यातील जुने अडथळे आता मागे पडतील आणि मनाच्या शांतीसह तुम्ही नवीन संधींचा अनुभव घ्याल. घरात आणि कार्यक्षेत्रात सकारात्मक वाऱ्यांचा प्रवाह असेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या योजनांमध्ये अपेक्षित प्रगती दिसेल. तुमच्या आर्थिक स्थितीत आज लहानशा बदलामुळे मोठी सुविधा निर्माण होऊ शकते. जुन्या गुंतवणुकींचा लाभ किंवा अचानक आलेले काही फायदे तुमच्या नफ्यात वाढ करणार आहेत. दिवसाच्या मध्यभागी तुमच्या मित्रपरिवाराचा पाठिंबा आणि सल्ला तुमच्या निर्णयांमध्ये मार्गदर्शन करेल. काही जुन्या आर्थिक समस्यांचे निराकरणही शक्य आहे. संध्याकाळी आपल्या वैयक्तिक संबंधांमध्ये समजूतदारपणा आणि प्रेमाची वाढ दिसेल. नात्यांमध्ये मृदुता आणि सहानुभूतीने संबंध दृढ होतील. तुमच्या मनातील भावनांना योग्य प्रकारे व्यक्त केल्यास तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. रात्र आल्यानंतर ध्यान आणि थोडासा वेळ स्वतःसाठी काढल्यास तुमच्या मानसिक शक्तीला बळ मिळेल आणि उद्याच्या योजना अधिक स्पष्ट होतील. रात्रीच्या काळात नवीन संकल्पना आणि कल्पना मनावर येऊ शकतात, ज्या भविष्यातील यशाचे दार उघडतील. आजच्या दिवसात सकारात्मक विचार, धैर्य आणि संयम ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. छोटीशी चूक किंवा वेगाने घेतलेले निर्णय अडथळे आणू शकतात. त्यामुळे प्रत्येक पाऊल सावधपणे टाका, पण आत्मविश्वास आणि इच्छाशक्ती मजबूत ठेवा. वैयक्तिक आरोग्याबाबत हलकी व्यायामशाळा, योग किंवा प्राणायाम तुम्हाला दिवसभर ताजेतवाने ठेवेल. जेवणात संतुलित आहार घेणे आणि पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे. मानसिक शांतीसाठी थोडासा वेळ ध्यानात घालावा. आर्थिक व वैयक्तिक क्षेत्रात जे काही बदल दिसत आहेत त्यांचा फायदा घेण्यासाठी आजची संधी हातून जाऊ देऊ नका. आजचा दिवस तुम्हाला नवी ऊर्जा, आनंद आणि संपत्तीची सुरुवात देईल. तुमच्या जीवनात अचानक येणाऱ्या नव्या संधी आणि चांगल्या घटनांकडे लक्ष ठेवा. घरात आणि कामात सकारात्मकता निर्माण करणे तुमच्या मानसिक ताणतणावांना दूर करेल. आजच्या दिवसात साध्य केलेले लहान छोटे यश भविष्यातील मोठ्या यशासाठी पाया घालतील. आजचा दिवस तुम्हाला नव्या उमेदीने आणि उत्साहाने भरून टाकणार आहे. मनाच्या खोलात एक हलकी सकारात्मक ऊर्जा जाणवेल, जी तुमच्या सर्व निर्णयांवर आणि व्यवहारांवर परिणाम करेल. आयुष्यातील जुने अडचणी आता मागे पडतील आणि तुम्ही सहजतेने नव्या संधींचा अनुभव घेऊ शकाल. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी राहील, ज्यामुळे मनावर ताण कमी होईल आणि प्रत्येक गोष्ट नीट पार पडेल. आर्थिक बाबतीत काही जुन्या गुंतवणुकीतून किंवा प्रकल्पांमधून लाभ होण्याची शक्यता आहे. अचानक आलेले काही फायदे तुमच्या स्थितीत बदल घडवू शकतात. मित्रपरिवाराचा सल्ला आणि पाठिंबा तुमच्या निर्णयांमध्ये मार्गदर्शन करेल. वैयक्तिक संबंधांमध्ये प्रेम, समजूतदारपणा आणि सहानुभूती दिसेल. जुने मतभेद दूर होतील, नात्यांमध्ये सौहार्द निर्माण होईल आणि घरात सुखाचे वातावरण राहील.
मानसिक शांतीसाठी थोडा वेळ ध्यान किंवा प्राणायामासाठी काढल्यास मन स्थिर राहील. आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. हलका व्यायाम, योग आणि संतुलित आहार तुम्हाला दिवसभर ताजेतवाने ठेवतील. आर्थिक व वैयक्तिक निर्णयांमध्ये संयम आणि धैर्य ठेवल्यास दीर्घकालीन फायदा मिळेल. दिवसाच्या मध्यभागी नवीन योजना, संकल्पना किंवा संधी तुमच्या मार्गावर येतील, ज्यामुळे भविष्यातील यशाची दिशा स्पष्ट होईल. घरातील आणि कामातील वातावरण आनंददायी राहील, मनावर ताण कमी होईल आणि दिवसाची शेवटची वेळ सकारात्मकतेने संपेल. रात्रीच्या काळात स्वतःसाठी थोडा वेळ काढल्यास मनाला शांती मिळेल आणि उद्याच्या दिवसासाठी ऊर्जा मिळेल. आजचा दिवस आनंद, नवी ऊर्जा आणि संपत्तीची सुरुवात देईल. सतत सकारात्मक विचार ठेवा, संयमी रहा आणि येणाऱ्या संधींचा योग्य उपयोग करा. जे काही आज साध्य होईल ते भविष्यातील मोठ्या यशासाठी पाया ठरेल.
दिवसाच्या मध्यभागी तुम्हाला अचानक काही नवीन कल्पना मनावर येतील, ज्यामुळे कामकाजात आणि वैयक्तिक जीवनात सुधारणा होईल. जुन्या समस्यांचे निराकरण होईल आणि काही महत्त्वाचे निर्णय यशस्वी होण्याची शक्यता आहे. आजच्या दिवशी येणारी संधी हाताळताना संयम आणि विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक आहे. मित्र, कुटुंब किंवा विश्वासू व्यक्तींचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. आरोग्याच्या बाबतीत हलका व्यायाम, चालणे किंवा प्राणायाम तुमच्या शरीर आणि मनाला ताजेतवाने ठेवेल. जेवणात संतुलन राखणे आणि पुरेशी झोप घेणे गरजेचे आहे. मानसिक शांतता साधण्यासाठी थोडा वेळ ध्यान किंवा मनातील विचार लिहिण्याचा सराव केल्यास तुम्हाला दिवसभर स्थिरता मिळेल. दुपारी आणि संध्याकाळी घरातील वातावरण आनंददायी राहील. काही जुने मतभेद मिटतील आणि नात्यांमध्ये सहकार्य वाढेल. आर्थिक लाभ, नवीन योजना किंवा व्यवसायाच्या संदर्भातील निर्णय यशस्वी होतील. दिवसभरात येणाऱ्या छोटे मोठे यश तुमच्या आत्मविश्वासाला वाढवतील आणि भविष्यातील संधींना उजळणी देतील. रात्रीच्या काळात स्वतःसाठी थोडा वेळ घालवा. ध्यान, प्रार्थना किंवा मनातील विचार व्यक्त केल्यास मानसिक शांती मिळेल आणि उद्याच्या दिवसासाठी ऊर्जा निर्माण होईल. आजचा दिवस तुमच्यासाठी संधी, आनंद, वैयक्तिक समाधान, मानसिक शांती आणि आर्थिक उन्नती घेऊन येईल. सतत सकारात्मक राहा, संयम ठेवा आणि येणाऱ्या संधींचा योग्य उपयोग करा. आज तुमच्या मनात हलकी उत्सुकता आणि आंतरिक आनंद जाणवेल. दिवसाची सुरुवात तुम्हाला स्वतःला अधिक सक्षम आणि सामर्थ्यशाली वाटवेल. आयुष्यातील जुन्या अडचणी आता मागे पडतील आणि तुम्ही नव्या संधी ओळखून त्यांचा लाभ घेऊ शकाल. घरातील वातावरण प्रसन्न आणि सुखद असेल, जे तुमच्या मानसिक स्थिरतेला चालना देईल. आर्थिक बाबतीत अचानक काही नवीन मार्ग उघडतील. जुन्या प्रकल्पांमधून किंवा गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. मित्र, कुटुंब किंवा विश्वासू व्यक्तींचा सल्ला घेतल्यास तुम्हाला निर्णय अधिक निश्चित करता येतील.